जय हो बळीराजा. मी युवक राज्य उपाध्यक्ष केशव गरकळ, भूमिपुत्र शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य. भारत हा कृषीप्रधान देश आहे असे म्हटले जाते, परंतु या भारतातच शेतकऱ्यावर हा अन्याय होत आहे. शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, तुरीला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, तसेच संत्रा मोसंबी याला सुद्धा भाव नाही. 2000 साली सोयाबीनला 4500 भाव होता, तो आजही आहे. कापसाला सुद्धा त्यावेळेस जो भाव होता तो आजही आहे, परंतु खताचे भाव 400 रुपयावरून 1400 रुपये झाले आहे. मग शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव का नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. शेतकरी हा शेतमालाला भाव नसल्यामुळे आत्महत्या करीत आहे. शेतकऱ्याचे लक्ष वेधण्यासाठी भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीने भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुपंत भुतेकर यांच्या नेतृत्वात रिसोड येथून आक्रोश पदयात्रा निघणार असून या पदयात्रेचा समारोप वाशिम येथील जिल्हाधिकारी कार्यालयात होणार आहे. आक्रोश पदयात्रा ही ऋषीवट नगरीतील संत अमरदास बाबा या मंदिरापासून सुरुवात होणार असून 31 डिसेंबर 2023 रोज रविवारला सकाळी 11 वाजता या आक्रोश पदयात्रेला सुरुवात होणार असून पहिला मुक्काम हा रिठद येथे होणार आहे व नवीन वर्षात पदार्पण करीत असतानाच 1 जानेवारीला सकाळी 12 वाजता वाशिम येथील जिल्हाधिकारी कार्यालयात या आक्रोश पदयात्रेचा समारोप होणार आहे. तेव्हा शेतकऱ्यांनी एक मूठ सोयाबीन आणून तसेच पदाधिकाऱ्यांनी सुद्धा सोयाबीन आणून त्या सोयाबीनचे संकलन करून जिल्हाधिकाऱ्यामार्फत सरकारला ती सोयाबीन भेट म्हणून देण्यात येणार आहे व उर्वरित सोयाबीनची जिल्हाधिकारी कार्यालय येथे होळी करण्यात येणार आहे. तेव्हा या आक्रोश पदयात्रेत जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन मी करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.